भारतरत्न, भारताचे माजी राष्ट्रपती, हाडाचे शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. शिक्षण क्षेत्रामध्ये सलग चाळीस वर्ष शिक्षण क्षेत्राचा विकास करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे जगविख्यात तत्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून प्रसिद्ध असणारे, तसेच ज्यांनी समकालीन तत्वज्ञानामध्ये धर्माचं स्थान हा ग्रंथ लिहिला, जो इंग्लंडमध्ये प्रकाशित झाला आणि केम्ब्रिज विद्यापीठातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासासाठी ठेवण्यात आला, यावरून लक्षात येतं ते म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं तत्वज्ञानावरील असणारं प्रभुत्व. एकोणीसशे चोपन्न मध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती व एकोणीसशे बासष्ट मध्ये राष्ट्रपती पदावर विराजमान झाले. राष्ट्रपती पदावर विराजमान झाल्याच्या नंतर काही शिक्षकांसमवेत त्यांचे अनुयायी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याकडे गेले आणि त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याची त्यांना विनंती केली. आपण एक हाडाचे शिक्षक आहात, आपण सृजनशील शिक्षक आहात, तेव्हा आपला आम्ही सन्मान करू इच्छितो, अशी जेव्हा विचारणा त्यांच्याकडे करण्यात आली तेव्हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणाले की समाज घडविणाऱ्या सर्व शिक्षकांचा जर माझ्या जन्मदिनी सन्मान केला तर तो माझ्या एकट्याच्या सन्मानापेक्षा कितीतरी आनंददायी असेल. आणि म्हणूनच एकोणीसशे बासष्ट पासून पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जात आहे. शिक्षक म्हणजे शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष, क्षमाशील व्यक्तिमत्व म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणारं व्यक्तिमत्व म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांमधील असणाऱ्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे शिक्षक. शिक्षक विद्यार्थ्यांवर संस्कार करण्याबरोबरच त्यांच्यामध्ये असणाऱ्या क्षमतांना वाव देण्याचं काम करत असतात. जसं की रांगत्याला चालण्याचं प्रेरणा देण्याचं काम करतात, जो चालतो आहे त्याला धावण्याची प्रेरणा देतात, जो धावतो आहे त्याला आकाशामध्ये झेप घेण्याची प्रेरणा देतात. जसं उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी आणि अशा प्रकारची जिद्द शिक्षक हे विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करत असतात. म्हणून शिक्षकांचं महत्त्व हे अनन्य साधारण स्वरूपाचं आहे. शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या कमक कमतरता शोधून काढतात व त्यांना योग्य त्या दिशेनं मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न करत असतात. राजानं एकदा गरुडाचे दोन पिलं आणले होते. एक पिल्लू आपल्या हातावर धरलं होतं आणि दुसरं पिल्लू फांदीवर ठेवलेलं होतं. हातावर असणारं गरुडाचं पिल्लू हे आकाशामध्ये उडालं, मात्र फांदीवरचं गरुडाचं पिल्लू उडत नव्हतं. तेव्हा त्यांना आपल्या राजा राज्यामध्ये दौंडी दिली आणि सांगितलं की फांदीवरचं पिल्लू उडत नाही, कुठलाही व कोणताही प्रयत्न करून त्या पिल्लाला उडवलं पाहिजे. एक दिवस झाला, दोन दिवस झालं, कितीही प्रयत्न केले पिल्लू मात्र उडत नव्हतं. एका दिवशी शिक्षक त्या ठिकाणी आला आणि राजाला म्हणाला की महाराज, त्या पिल्लाला मी उडवण्याचं काम करतो. तेव्हा राजानं अनुमती दिली आणि शिक्षक गेला आणि क्षणामध्ये परत आला. परत आल्याच्या नंतर राजानं शिक्षकाला विचारलं की गरुडाचं पिल्लू उडालं का? तेव्हा शिक्षक म्हणाला की हो. आणि बाहेर जाऊन तो दाखवत होता आकाशामध्ये, पहा राजासाहेब, तो पिल्लू जे उंच भरारी घेत आहे ते आता उडालेलं पिल्लू आहे. आणि राजानं आश्चर्यकारकपणे शिक्षकाला विचारलं की तुम्ही काय केलं? तेव्हा शिक्षक म्हणाला की मी काही केलं नाही, ज्या फांदीवर ते पक्षी बसला होता ती फांदी तोडण्याचं काम केलं आणि म्हणून मग ते उडालं. आणि शिक्षक सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये असणारे गुण जे अवगुण आहेत ते बाजूला सारून त्यांच्यामध्ये प्रगती करण्याचं काम करत असल्यामुळं शिक्षकांचं महत्त्व अनन्य साधारण आहे. शिक्षक हे फांदी तोडण्याचं काम करतात व विद्यार्थ्यांना यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात, म्हणून शिक्षकांचं असणारं महत्त्व अनन्य साधारण स्वरूप.